नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. मी आता उभी आहे, तुम्हाला हे दिसतंय का? नाही दिसत आहे ना? थांबा एक मिनिट. रगडा, स्पेशल रगड्याचं दुकान आणि हे लहानपणापासून इथेच मी पाह बघत आलेली आहे आणि मी इथेच रगडा खायला येते. फक्त माणसं बदललेली आहेत, कारण हा फॅमिली I think so असेल त्यांचा बिझनेस, पण हे रगड्याचं हे इथेच दुकान आहे. आणि मी आता इथे आलेली होती माझ्या कामाच्या निमित्ताने, म्हणून म्हटलं जाता जाता आपण रगडा खाऊन जाऊया. सो मी आता हाफ प्लेटच खाणार आहे, कारण you know ना, माझी तब्येत ठीक नसते, जास्त मी खाऊ शकत नाही. सो मी आता माझी रगडा प्लेट त्याला लावायला लावणार आहे. तर तुम्ही सुद्धा ब बघा की तो कसा बनवत आहे. आणि हे बघा बनवत आहेत कसे. मुझे खट्टा चाहिए हा. हे असे आहे, पहिला बटाट्याचं एकदम रस्सा भाजी बनवलेली आहे. त्याच्यानंतर ना त्यांनी आपले सफेद वाटाण्याचं जे काही असतं, जसं आपण पाणीपुरीला पण खातो त्या टाईपमध्ये. आणि हे सगळे मसाले आहेत. आहा, खुशबूनेच माझ्या पोटामध्ये एकदम भूक लागली. तशी पण मला खूप भूक लागलीच होती. सो मी आता इथे खाणार आहे. मी खट्टा बनवायला सांगितलं असल्यामुळे. हे कोकमचं पण, इमली कोकमचं पण पाणी असतं बरं का खट्ट्यामध्ये. कोकम बी यूज करते हो ना? हां, आठवते मला लहानपणीच्या काही काही गोष्टी. सो हा आहे रगडा आणि तुम्ही सुद्धा खायला या. सो मी आता मारत आहे माझ्या रगडाच्या प्लेटवरती ता ॲक्च्युली कुंडा आहे. आणि एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, बिल्ली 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 भागी. अरे पकड़ो उसको, भाग जाएगी.
जाने दो, कंपाउंड में जाएगी, आराम से पकड़ लो.
लेकिन उसको मालूम है क्या कंपाउंड का? हमेशा आती है. ओके ठीक है, नहीं तो क्योंकि बिल्लियाँ नहीं रुकती है. सकाळी पावसाळी वातावरण होतं म्हणून मी छत्री घेतली. माझी छत्री खूप मोठी आहे, सो मी काकूंची छत्री घेतली. काकू म्हटलं मला काही छत्रीची गरज नाही, मी जाणार आहे टॅक्सीने, कारण काकू माझ्यासोबत आज होत्या दादरपर्यंत. तर त्या दादरला उतरून गेल्या आणि मी भायखळ्याला आलो. माझं काम झालं, एक झालं आणि एक अर्ध झालं. सो मला पुन्हा फेऱ्या माराव्या लागणार आहेत. हरकत नाही, काम आहे तर आपल्याला यावंच लागेल. जाताना मी तुम्हाला सांगितलंच होतं, ए सी बसने गेली होती, पण भाडं पण वाढलेलं आहे. सो आता मी चाललेली आहे चालत. खूप आमूलाग्र बदल होतात, सहा सहा महिन्याने मला बदल दिसतात. सो म्हटलं चला आपण पण चालत जाऊया. टॅक्सी मला भेटत नव्हती तिकडे, मग वाट बघत बसण्यामध्ये काहीच मतलब नाही. आणि आता बससाठी मला परत मागे जावं लागलं असतं, म्हणून मी वॉकिंग घेतलं. तसं पण माझं वॉकिंग थोडं कमीच झालेलं आहे. सो चालूया म्हटलं. हे हे आहे भायखळ्याचं अग्निशमन केंद्र आणि आता हा ब्रिज आहे इकडे दिसतो. सो बॅटरी डाऊन झालेली आहे, फोन बंद होणार आहे. सो मी आता थांबवते माझा व्लॉग इथेच. स्वतःच्या स्वतःच्या कुटुंबाच्या नेत्रांची काळजी घ्या, आई वडिलांची सेवा करा, दीनदुबळ्यांना मदत करा, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, त्यांना खाऊ पिऊ घाला. जमत नसेल तर निदान मारुतीने म्हणा. जय हिंद, जय भारत.